नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये Ramprasad Doifode Active Education YouTube channel मध्ये बंधू भगिनीचे हार्दिक स्वागत करतो आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर आज नव्या वर्षाच्या, मराठी नव्या वर्षाच्या सर्व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्व सन्माननीय सदस्यांना व्यक्त करून आज आपण आपल्या नवीन वर्षातील हा पहिला व्हिडिओ पोस्ट करत आहोत. करिता Active Education हे व्हिडिओ सादरीकरणाचं तिसरं वर्ष असून या संदर्भामध्ये आपण आतापर्यंत 29,000 सबस्क्राईब पर्यंत जाऊन पोहोचलो आहोत आणि हे आपलं सहकार्य आहे. पुनश्च एकदा आपले नव्या वर्षाचे हार्दिक स्वागत करून गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो आहे. राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करतो आहोत. मित्रांनो, राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित केले आहे. सदरच्या बातमीचे स्पष्टीकरण करताना राज्यातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 19 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या सविस्तर परिपत्रकाची माहिती पुढील प्रमाणे पाहूया. सदर परिपत्रकानुसार राज्यातील सर्व विभागातील सहसंचालक लेखा कोषागारे तसेच अधिदान व लेखा अधिकारी मुंबई तसेच वरिष्ठ कोषाधिकारी सर्व जिल्हा कोषाधिकारी, सर्व उपकोषाधिकारी यांना वित्त विभागाच्या दिनांक 19 मार्च 2024 च्या परिपत्रकानुसार ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्याबाबत शासनाने निर्देश शासन निर्णयामार्फत देण्यात आले आहेत. सदरच्या परिपत्रकानुसार संचालनालय लेखा व कोषागारे यांच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते ती आर्थिक वर्ष 2023-24 म्हणजे सर्व लेखा कार्यालयाच्या सर्व अधिकाऱ्यांना सूचित करण्यात येते की सन 2024-25 या आर्थिक वर्षात दिनांक 1 एप्रिल 2024 या आर्थिक वर्षापासून VPDA व PLA वगळता पूर्ण क्षमतेने ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्यात येणार आहे. यामुळे प्रदानाचे सर्व पर्याय यामध्ये ECS, NEET, CHAMP, fast plus etcetera इत्यादी आर्थिक वर्ष सन 2024-25च्या प्रदानाकरिता दिनांक 1 एप्रिल 2024 पासून बंद करून डिडक्टिव्ह करून करण्यात आले आहे. या सर्व कार्यालयाने यापूर्वी सूचित केलेल्या ई कुबेर प्रणाली नुसार दिनांक 1 एप्रिल 2024 पासून पूर्ण क्षमतेने लागू करण्यासाठी सर्व कार्यालयाने यापूर्वी सूचित केल्यानुसार ई कुबेर प्रणाली 1 एप्रिल 2024 पासून पूर्ण क्षमतेने लागू करण्यासाठी आवश्यक ती पूर्वतयारी आपल्या स्तरावर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 19 मार्च 2024 रोजी निर्गमित केलेल्या शासन निर्णयात सविस्तरपणे शासन निर्णय दिला आहे. हा शासन निर्णय आपण पाहू शकता. या शासन निर्णयामध्ये 19 मार्च 2024 मध्ये ही प्रणाली कशा प्रकारे कार्यान्वित करायची आहे याबाबतची सर्व माहिती देण्यात आली आहे आणि त्याचे स्पष्टीकरण केले आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या दोस्त मित्रांना पोस्ट करा. पुनश्च एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देऊन आपले सर्वांचे भविष्य चांगले उज्ज्वल जावो, नवीन वर्ष सुखाचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो अशा सदिच्छा व्यक्त करून best of luck for future life. धन्यवाद मित्रांनो. आपण पुनश्च गुढीपाडव्याच्या शुभेच्छा व्यक्त करून आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.